नमस्कार मंडळी. मंडळी पाहू शकता हा संभाजीनगरचा लखन बैल आहे. लखन बैलाकडे जर बघितलं तर एक बैलाची खासियत आहे. बैलात बैलाचं स्पीड तळातनं तर शेवटपर्यंत एक बंदुकीची गोळीच म्हणायला लागन, एवढं तुफान स्पीड आहे. कारण ही एक जात आहे म्हैसूर मध्ये मूर्ती आहे. बैलाकडे जर बघितलं तर आपल्या चार बैलांमधला मावळचा ओम्या, त्या बैलाची आणि या बैलाची खासियत एक आहे. सेम दिसतो हा बैल त्या बैलाचा. तर ह्या बैलाचा आपण थोडक्यात इतिहास घेतलेला आहे. आज वडकी मैदानामध्ये एक गुलालाचा मानकरी म्हणून आहे. फलटणच्या मैदानामध्ये पाच लाखाचा मैदानाचा मानकरी होता. आज संपूर्ण मुलाखत या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. हॅलो दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा परिचय करून द्या आपला पहिला.
मी मनोहर विश्वनाथ चव्हाण, करोडी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आपला हा लखन बैल आहे. लखन बैलाची खरेदी कुठनं झाली?
हे जालना जिल्ह्यातून खरेदी झाली होती. गजानन काळे म्हणून आमचे एक मित्र आहेत, त्यांच्याकडून आम्ही तो बैल घेतला होता.
अं, किती झाली खरेदी?
हे साडेबारा लाख रुपयाला घेतला होता.
साडेबारा लाख रुपयाला. लखन आपला शंकरपटात पळतोय ना?
शंकरपटातला टॉपचा बैल आहे.
शंकरपटात कशी असते bailgada sharyat?
शंकरपटामध्ये साधारण तीनशे फुटाचा ट्रॅक असतो, त्यानंतर त्याला दीडशे फुटाचा एक पिकअप बोर्ड असतो आधी, असं साडेचारशे फूट बैलाला पळावं लागतं.
आता इकडे गाठाव कधी यायला लागलं शंकर?
घाटावर आम्ही पहिल्यांदाच ते जे फलटणचं मैदान होतं त्यावेळेस पहिल्यांदा आलो. आता हे आमचं सेकंड नंबर आहे. आता बैल गट आणि सेमी पास झाला, आता फायनलला खेळेल.
फलटण मैदानामध्ये गुलालाचे मानकरी होते. पाच लाखाचं मैदान जिंकलं होतं.
हा,
चांगलं मैदान म्हणजे एक नंबर टॉपच्या गाड्या होत्या आणि टॉपच्या गाड्यांमध्ये एक नंबर लखननी केला. पहिल्यांदाच आला होता तिकडून.
पहिल्यांदा झाला होता.
काय सांगसान त्या मैदानाबद्दल? काय सांगसान त्यावेळेचा तुमचा आनंद काय सांगतो?
नाही, आम्ही पहिल्यांदाच एक एवढं मोठी शर्यत जिंकलो होतो, त्याच्यामुळं उत्साह आणि आनंद भरपूर होता, त्यात काही वादच नाही. आणि मोठं बक्षीस मिळालं आणि नियोजन त्या शर्यतीवरती चांगलं होतं.
नियोजन कसं असतं घरी? कसं नियोजन असतं बैलाचं आपल्या लखनचं?
हे चार पाच हे जे मुलं आहे आमचे, एक गोठ्यावर पण नियोजन करायला हेच मुलं आहे, इकडे सुट्टी मेकर म्हणून बैलाचं नियोजन म्हणून शर्यतीवर पण हेच मुलं करतात.
बैलाला खुराक काय असतो खरं?
बैल खुराक वेगळा काही जास्त काही आम्ही खुराक देत नाही बैलाला. एक टायमाची खुराक असती आणि बैलाला एक पाच पाच लिटर दूध आम्ही दोन टायमाला देतो.
बै- बैलाची जात कोणती त्या?
गाईच म्हैसूर जातीचं बैल आहे.
बेरड मध्ये का?
हा तर खरं ओरिजिनल म्हैसूर म्हणजे असंच असं म्हैसूरच.
आमच्या इकडं चार बैलाची बैलगाडा शर्यत पळते हा, घाटामध्ये.
घाटावरती.
तर चार मैलामध्ये आमच्या इकडचा एक मावळचा ओम्या म्हणून बैल आहे, त्या बैलागत हा बैल सेम दिसतोय.
हम्म.
आज जर पाहिला पाहायला गेलं तर बैलाचं स्पीड आम्हाला एक नंबर दिसते आज. तर म्हैसूर जातीचं काय आहे म्हणजे खासियत काय म्हैसूरची?
हे गरम जाती खिलारमधली, एकदम मारायला गरम असते, आक्रमक जात आहे आणि पळायलाही आक्रमकच असते. एक साधारण चार पाच वर्ष बैल फुल स्पीडनं पळतात.
आता तुम्ही बैलगाडा क्षेत्रात बऱ्याच दिवसापासून आहे, तुम्हाला एक पारख आहे बैल घेण्यासाठी. आता एक तरुण पिढी बैलगाडा क्षेत्रात येते, एक तरुण पिढीला कसा सल्ला असेल आपला की अशी अशी बैलाची पारख केली पाहिजे तरुण पिढी? कारण बैल घेतात पण बैल काही चांगली लागत नाही बाई त्यांना, लाखा लाखात बैल घेतात, एक मैदान झालं किंवा एक घाट झाला की लगेच चुकून टाकतात.
ह्या खरं तर अनुभवाच्या गोष्टी आहे. बैलाची पारख ही आपल्या नजरेतून झाली पाहिजे आणि नजरेतून जी पारख होण्याची हे आपल्याला ह्या अनुभवातूनच मिळेल. बैल कसा असा काय असा आपण शर्यती पाहिल्यानंतर कळतं. आता माझ्याकडे एक वासरू आहे घरी, आम्ही ते सहा महिन्याचं असताना घेतलं होतं, पण त्यावेळेस मला वाटलं ते वासरू चांगलं आहे. आज बी आदतमध्ये टॉपला पळतोय सात आठ महिने सांभाळल्यानंतर. तसं बैल जर कळालं नजरेनं की नाही हा बैल पळू शकतो, त्या बैलाची पळाची पद्धत वगैरे, तर तो आम्ही नवीनच वासरू घेतला. आज गटपास झाला इथं, चांगलं पळालं.
शंकरपाटामध्ये जी बैलगाड्या शर्यत असते तुमची, तर किती सेकंदाची असते, म्हणजे फाटी किती सेकंदाची?
हम्म. साधारण तीनशे फुटाची जर पाटी असेल तर बैल ते सहा सेकंदात पळतात, एक दहा पाच मिली कमी जास्त, खालचं फ्लोरिंग कसं आहे त्या त्यानुसार. पण साधारण बैल दोन सेकंदामध्ये शंभर फूट बैल पळतात आणि तेवढ्या ह्याच्यात जे पळतात ते सक्सेस आहे. तर एखाद्याला जर शंभर फूट पळण्यासाठी तीन सेकंद लागत असेल तर तो काही कामाचा नाही.
शंकरपाटामध्ये आपला बैल पळतो ना त्यावेळेस बैलाची खासियत काय आहे तळातलं?
बैल म्हणजे टॉप टू बॉटम पळतो, फुल स्पीड आहे त्याला, पहिल्यापासून तर शेवटपर्यंत बैल पळतो.
आतापर्यंत कमी सेकंदात किती आहे म्हणजे रेकॉर्ड काय आहे बैलाचं? म्हणजे
असं नसतं, पण ते साधारण तीन तीनशे फुटाचं जर मैदान असेल तर बैल पाच सेकंद नव्वद पॉईंट पर्यंत आमचा बैल आतापर्यंत पळालेला आहे.
बैलाचा असा एखादा अविस्मरणीय क्षण सांगा.
विदर्भात गेले विदर्भात गेले नंतर आम्ही मोठमोठे मैदान होते तिथं, आणि आम्हाला जे वाटायचं मेकरचं मैदान, वाशिमचं मैदान, अजून एक ते <clears throat> संघटनेने आयोजन केलेलं मैदान होतं एक एम पीच्या बॉर्डरला, तिथं बुलेट गाडी बक्षीस होतं. तर आम्हाला अपेक्षा होती की या मैदानावरती नंबर झाले पाहिजे पाहिजे आणि बैल त्या अपेक्षा म्हणजे हे झाला, अपेक्षा पूर्ती केली आम्हाला. प्रत्यक्ष विदर्भातल्या मोठ्या शर्यती आम्हीच जिंकल्या, म्हणजे लखनने जिंकल्या. मग त्याच्यातला साथीदार वेगवेगळे बदलून पण राहिले बऱ्याच बऱ्याच वेळेस, पण नंबरमध्ये तोच असायचा. आजपर्यंत त्यांना आम्ही घेतल्याच्या नंतर एकोणपन्नास नंबर केले ना आतापर्यंत. दोन दिवस पूर्वीच आम्ही त्याच्यावर एक नंबर घेऊन आलो तिकडं पण.
बिंजोडला पण पळतो का?
<clears throat> बिनरोडला एकाच वेळेस आम्ही मुंबईला पळवला, तिथे त्याने एक चांगली गाडी मारली बैलाने.
म्हणजे आतापर्यंत आपल्या दावणीला आल्यापासून त्याच्या एकोणपन्नास फायनली.
एकोणपन्नास फायनल सेकंदामध्ये झाले. आज हे जे फेरायचं मैदान म्हणतो आम्ही, या मैदानात दुसरं मैदान आहे आमचं, तर फलटणच्या मैदानात पहिला नंबर केला होता. आता आम्हाला अपेक्षा आहे पहिलाच नंबरच करणं अशी आम्हाला अपेक्षा आहेत.
वडकीच हे एक नामांकित मैदान आहे, या मैदानामध्ये पण टॉपचे पैरे.
हम्म.
मैना मैदानाबद्दल काय सांगता या फाटीबद्दल?
नियोजन चांगलं आहे, मैदान थोडंसं चढ उताराचं चढ उताराचं मैदान आहे थोडंसं, पण तरी मैदान चांगलं आहे, नियोजन चांगलं आहे, एक नंबर स्ट्रिक्ट नियोजन आहे ना, आम्हाला असंच पाहिजे असतं.
आज मैदानात गुलालाचे मानकरी आपण, त्याबद्दल काय आज आनंद काय आज?
नाही, गुलाल आम्हाला अपेक्षित आहे, पण आम्हाला एक नंबर करा ही आमची अपेक्षा आहे सगळ्यात.
आता बैल आपला एवढा पळतोय, बैलाला आता मागणी येत असेल विक्रीसाठी, एक उच्च अंकी मागणी कितीपर्यंत आली तुम्हाला?
खरं तर बाकी आमचं बाकी सगळा इतिहास आणि सगळ्या गोष्टी पाहिल्या तर कोणी विकत द्या म्हणत नाही, आम्हाला पायरा द्या म्हणतात. एक दोन लोकांना मागितले आम्हाला, आम्हीच आता हे जवळपास तीस लाखाचे बैल घेतलेले, ते काय मागणार आम्हाला.
पण एक उच्च अंकी मागणी आली असेल ना, एवढी एवढी आली होती.
एक जणांना आम्हाला एकसष्ट लाख रुपयात बैल मागितला, पण ते आम्ही त्यांना बैलाची किंमत आणि विक्री करायचीच नाही असं त्यांना सांगितलं.
आमच्या इकडं सप्तहिंद केसरी मन्या बैल आता आमच्यामध्ये नाहीये, म्हणजे राजू शेठ वसंतराव जवळकर यांचा मन्या बाई. एकदा आमची एक इच्छा आहे की मन्याच्या दर्शनासाठी लखनला घेऊन यावं आपण.
नक्कीच त्यांचं जर कोणा आम्हाला जर असं कोणी बोललं तर आम्ही नक्कीच घेऊन येऊ तिथं. राजू शेठ असो, बाळासाहेब शेठ असो, त्यांनी जर कोणी बोलले तर आम्ही घेऊन येऊ तिथं.
एकदा तुम्हाला नंबर देतो त्यांचा, एकदा त्यांना फोन करा की आम्ही आम्ही येतोय, ते काय म्हणणार नाही.
बरं चालेल ना, काय हरकत नाही, नक्कीच घेऊन येऊ.
म्हणजे बैल आपला लखन आहे, लखना लखनचं नियोजन तुमच्याकडे असं जवळपास सगळं
हो, लखनचं आम्ही चार जण आहे हो. आमचा आकाश भाऊ आहे म्हणून आकाश भाऊ जाधव करुडे गावी दादा, एक आमचे किशोर ड्रायव्हर हो, आम्ही चौघ नियोजन लागत होतो घरी असल्यावर.
नियोजन कसं करता तुम्ही? म्हणजे जर एखाद्या मैदानात जायचंय तर त्याच्या आधी नियोजन कसं असतं तुमचं?
तर नियोजन समजलं आपल्याला आता ह्या मैदानाला यायचं होतं आम्हाला, तर आमचं नियोजन तीन दिवसात चालू होतं बाबा. ते इथं एक शंकरपट होता आमच्या आमच्या इकडं, तिथं गाडी पळवली आम्ही, तिथं नंबर केला. मग आमचा विचार झाला हाच गाडी आपण फलटणचं मैदान केला, आता इथे पण हीच गाडी पळवू, तर हीच गाडी पळवायचं नियोजन झालं होतं आमचं.
बैलाची खासियत काय आहे तुमच्या?
बैलाची खूप खासियत आहे, बैलाचा रेकॉर्ड आहे आजपर्यंत. बैल समजलं असं नाही ते हाच बैलात नंबर करू शकतो, बैल कोणत्या बैलात पडलं तर बैल नंबर करणार शंभर टक्के. म्हणजे जे रेकॉर्ड आहे आतापर्यंत मराठवाडा विदर्भाच्या कांदा कोपऱ्यात असं कोणतं गाव नाही कधी बैल गाजवला नाही असं.
सुट्टीला कोण असतं तुमच्या
सुट्टीला आमचे दोन आहे शंकरपटात, ते आमचे आकाश भाऊ जाधव आणि इथं आवी दादा आहे.
आणि ड्रायव्हर कोण असतं?
ड्रायव्हर ते किशोर भाऊ कदम आहे आमचे.
सुट्टीचं नियोजन सुट्टीला कसं आहे बैल?
सुट्टीला शांत आहे बैल, एकदम आरामदायक आहे, सतत गिरत नाही ना.
बैलाच्या स्वभावाबद्दल काय सांगसान?
बैलाचा स्वभाव एकदम शांत आहे, बैल निवांत आहे, सगळे इतके ओलसर नाही.
आपल्या लखनची खूप चांगली माहिती दिली. पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.